नमस्ते सर, मी अंजली अनिल लबडे. महिला कॅन्सरमुक्त होण्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. जे आपण सॅनिटरी पॅड यूज करतो, मेडिकलमध्ये भेटतात ते प्लॅस्टिकयुक्त आहेत आणि आम्ही जे सॅनिटरी पॅड आणले आहेत ते प्लॅस्टिक मुक्त आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे. याच्यात NIMची बसवलेली आहे, ऑक्सिजन प्रोव्हाइड करतं हे. हे हे ह्या पॅडमध्ये जे हे जेल वापरलेलं आहे ते केळीच्या बुंद्यापासून बनवलेलं आहे, जेणेकरून महिलांना थंडावा निर्माण व्हावा आणि जे ह्या मेडिकलच्या सॅनिटरी पॅडपासनं जी जळजळ होती, रॅशेस येतात, ते ह्या पॅडमुळे होत नाही. आणि जनजागृती करण्यासाठी, महिलांना कॅन्सरमुक्त करण्यासाठी हा आम्ही सेवा म्हणून लावलेला स्टॉल आहे. हे छोटं जर घेतलं तर 100 रुपयाला 8 भेटतात आणि हे मोठं जर घेतलं तर हे 500 रुपयाला 50 भेटतात. आंबेगाव महोत्सवमध्ये हा उपक्रम खूप छान केला आहे. ह्या महोत्सवामध्ये आल्यापासून आम्हाला असं वाटतं की आपण घरोघरी जाऊनसुद्धा कुणाला सांगू शकत नाही, आरोग्याचं महत्त्व पटवू शकत नाही, पण आंबेगाव महोत्सवमध्ये असे लाखो लाखो संख्येने ग्राहक वगैरे येत असतात, जेणेकरून आपल्या प्रोडक्टची माहिती त्यांना व्यवस्थित चांगल्या प्रकारे आपण सांगू शकतो. आणि आंबेगाव महोत्सवमध्ये लायटिंग वगैरे किंवा स्वच्छता खूप छान आहे. सिक्युरिटी गार्डची व्यवस्था आहे. आपण आपलं सामान इथं व्यवस्थित ठेवून जाऊ शकतो. एकंदर मॅनेजमेंट खूप छान आहे आणि संयोजक आयोजकांचे मी धन्यवाद मानते. शेवट मी एकच सांगते की आंबेगाव महोत्सव जबरदस्त.